संजयनगर पोलीस ठाणे हद्दीमधून मोटरसायकल चोरी करणारा सुनील पुंडलिक राज इंगळे, वय चौतीस, मूळ राहणार शिरगुप्पी रोड, विठ्ठल मंदिराजवळ, बौद्धनगर, उगार, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार कर्नाळ रोड, काकानगर, जगदंबा कॉलनी, सांगली या संजयनगर परिसरातून चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत सीसीटीव्ही कॅमेऱ्याची महत्त्वपूर्ण भूमिका ठरली. बबन रामभाऊ कलगुटगी यांची मोटरसायकल ते सध्या राहत असलेल्या नेहरूनगर येथून चोरीस गेली असता कलगुटगी यांनी याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून गुन्हा नोंद केला. संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे, पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली. पोलिसांनी मोटरसायकल चोरीस गेल्यानंतर घटनास्थळाच्या आजूबाजूस असणारे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता आरोपी मोटरसायकल चोरून घेऊन जात असताना दिसला. सदर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीबाबत गोपनीय बातमी काढली असता या आरोपीचे सुनील पुंडलिक राजइंगळे असे नाव असल्याचे समजले. त्यानंतर पुन्हा गोपनीय बातमी काढली असता हा आरोपी संजयनगर बसस्टॉप परिसरात फिरत असल्याचे समजले. पोलिसांनी तात्काळ सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे मोटरसायकलबाबत तपास केला असता त्यानं मोटरसायकल चोरली असल्याचे तपासात निष्पन्न झाले. संजयनगर पोलिसांनी मोटरसायकल जप्त करून आरोपीस अटक केली. या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Santosh Pujari हे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या आदेशान्वये police head constable Vinod Salunke, Santosh Pujari, Navnath Devkate, Akash Gaikwad आणि पोलीस कॉन्स्टेबल सुशांत लोंढे यांनी पार पाडली.